ठीक आहे, इथं समोर.
कुठे ही का?
हा.
चला की दाखवा.
Thank you.
पाहुणं या या, बसा. थांबा. बसा. बर पाहुणं, यायला काय तुम्हाला प्रवासात त्रास वगैरे नाही ना झाला?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
घर बीर भेटलं ना? काय?
हो, घर भेटलं की. एका एका पाहुण्याने सांगितलं इथं, ते दाखवलं मग.
हा हा हा, मग बरं झालं. पाहुणं, हे आमचे मोठे बंधू, हे पण अं, इथं शेती वगैरे करतात.
बर. अच्छा अच्छा अच्छा.
तसं पहिल्यापासून अं, ह्यांच्या आम्हाला भरपूर साथ.
हा.
हो वहिनी, पाहुण्यांना चहा पाण्याचं काहीतरी बघावं. पाहुणं, आमची मुलगी तशी एकुलती एक,
हा, बोला की. हा.
लहान असल्यापासून तिला आम्ही लाडानं मोठं केलं, अगदी राणीसारखं.
बर. बर.
तर आमच्या अपेक्षा मुलाकडून काय नाही, फक्त काय ती राणीसारखी राहिली पाहिजे, सुखी समाधानी.
बर, ठीक आहे.
ही झाली आमची बाजू, जरा तुम्ही पण सांगा काय दादा, बरोबर ना?
हो, बरोबर आहे की. पण ती जरा मुलाची माहिती पण अं, घ्या आपली काय असेल ती.
हा हा, ती घेऊ की आपण पण.
चालतंय मग, करा चर्चा करा, काय विषय नाही.
बर बर, ठीक आहे, सांगतो. तर कसं आहे पाहुणं, तुम्हाला रिअल कंडिशन सांगतो. तुमची ना आमची परिस्थिती काही वेगळी नाही. तुमची पण परिस्थिती बेताची आहे, आमची पण परिस्थिती बेताचीच आहे. तर थोडक्यात तुम्हाला आमच्या मुलाची माहिती सांगतो. आमच्या मुलाचं नाव आहे रोहित, रोहित पवार. शिक्षण आहे I T I. मागच्याच वर्षी त्याचा I T I तो पास झालेला आहे आणि आता एम I D सीत प्रायव्हेट एका कंपनीत आपल्या कामाला जातो. शिवाय आपली घरी एक कोरडवाहू एक एकरभर शेती आहे.
आपलं गावाला आपलं काय छोटंसं एक घर आहे, परिस्थिती बेताची आहे आपली, पण पोरगं होतकरू आहे. आजचं उद्या तुम्ही मुलगी दिली तर तुमच्या मुलीचं कल्याण होईल.
बर पाहुणं, तुम्हाला राग येईल पण आमच्या जरा मुलाकडून अपेक्षा जरा जास्तीच आहेत बघा.
हा बोला की. बर.
मुलगा मुंबई पुण्यात राहणारा असावा,
बर.
त्याचा one two B H K flat असावा
बर.
आणि त्याला पगाराचं म्हणचाल तर कमीत कमी एक लाख रुपये तरी असावा.
बर.
गावाकडे शेतीचं जर म्हटलं तर वीस एकर तरी असावी
बर.
आणि तो एकुलता एक असावा. बाकी काय जास्ती काय आमचं नाही म्हणणं. काय दादा, बरोबर ना?
हो, बरोबर आहे, रिअलच आहे, बरोबर आहे.
बर, कसं आहे पाहुणं, तुम्ही एवढ्या मोठ्या अपेक्षा ठेवताय मुलाकडून, पण नक्की तुमची मुलगी करते काय हे तर आम्हाला कळू द्या.
पाहुणं, आमच्या मुलीचं शिक्षण तसं बेताचच म्हणायचं.
हा बोला की.
आता मागच्या वर्षी ती दहावीची परीक्षा झाली,
हा.
दोन विषय राहिले तिचं.
बर.
आता ते भरलाय तिनं फॉर्म
बर.
आणि आता ती बघा मसरं घेऊन गेली बघा.
बर.
येईल बघा आता एवढ्यात एक दहा मिनिटात.
तर कसं आहे पाहुणं, खरं सांगायला जर गेलं तर आपण तुम्ही सुरुवातीलाच बोलला की आम्हाला आम्ही अजिबात हुंड्याच्या अपेक्षाच आम्ही ठेवणार नाही. पण मला तुम्ही सांगा, आता तुमच्या अपेक्षा एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, तुम्ही काय बोललात की मुलाला मुंबई किंवा पुण्यामध्ये to be H K flat पाहिजे, मुलाला वीस एक एकर जमीन पाहिजे, मुलाला एक दोन लाख रुपये पगार पाहिजे. तर हा हुंडाच आहे ना एक प्रकारे. तुम्ही मुलांच्याकडून हा एक प्रकारे हुंडाच उकळताय का नाही? एका बाजूला तुम्ही मुलीकडून हुंडा घ्यायचा नाही असं बोलताय आणि उलट पक्षी तुम्ही मुलाकडूनच हा सगळा हुंडा उकळताय, तर हे तुम्हाला तरी पटतंय का? आणि एक सांगा, दहावी नापास आहे तुमची मुलगी, तरी पण तुमच्या एवढ्या मोठ्या अपेक्षा आहेत. माझा मुलगा कमीत कमी I T I झालेला आहे, तो कुठेही पोट भरू शकतो, तुमच्या मुलीला सुखात ठेवू शकतो. तसं बघायला गेलं तर तुमची आणि आमची परिस्थिती समानच आहे.
पण तुमच्या काय एवढ्या मोठ्या अपेक्षा आहेत की तुम्हाला एकदम एक दोन लाख पगारवालाच नवरा पाहिजे, श्रीमंत तुम्हाला घराणं पाहिजे? कसं आहे पाहुणं, आजकाल आपल्या समाजामध्ये ही फार मोठी समस्या वाढत चाललेली आहे. मुलाची जरा जरी परिस्थिती बेताची असली की त्यांना मुलीच्या आईवडील मुलीच द्यायला तयार होत नाहीत. आता विचार करा, तुमचं नाही म्हटलं तरी आत्ताच्या सध्याच्या घडीला तुमचं वय साठ पासष्ट वय असेल. तुम्ही तुमच्या संपूर्ण आयुष्यामध्ये फक्त हे घरकुल योज- योजनेतूनच घरे बांधलं. तुम्हाला कधीही एक लाखभर पगार नव्हता, तुमच्याकडे कधीही मुंबई पुण्यामध्ये फ्लॅट नव्हता, तरी पण तुम्ही तुमच्या कुटुंबाला सुखी सांभाळलं ना. मग ह्या वीस पंचवीस वर्षाच्या मुलांच्याकडून तुम्ही लाख लाख पगाराच्या नोकऱ्या आणि बंगले, गाड्या याच्यापेक्षा कशा काय ठेवता? तुमच्या आई वडिलांच्या अशा ह्या फार मोठ्या अपेक्षामुळे ही मुलं पस्तीस पस्तीस वर्षाची झाली तरी बिन लग्नाची राहतात.
दादा, मुलीच्या जर एवढ्या अपेक्षा असतील ना तर मला लग्नच नाही करायचं.
हम्म.
तुम्ही हे काय ना, मला अनाथ आश्रमातली मुलगी बघा, मी तिच्याशी लग्न करेन. मला चालतंय, मला काय प्रॉब्लेम नाही. पण एवढ्या अपेक्षा असणाऱ्या मुलीवर मला लग्नच नाही करायचं.
चला येऊ का पाहुणं? कसं आहे तुम्हाला सांगतो, तुमची मुलगी तुम्ही कोणालाही द्या, पण सुखी घरात द्या, जेणेकरून आजकाल समाजामध्ये काय चाललंय की मुली अं, मुलीच्या आई वडील आपल्या मुलीला धनदांडग्या घरात देतात आणि परत तिथं तिची फसवणूक होते, तिचा छळ होतो. फक्त पैसा बघून मुलीला धनदांडग्यांच्या घरात देऊ नका. अगोदर बघा मुलगा कसा आहे, निर्व्यसनी आहे का, मुलगा दारू पितो का, मुलगा पोटापुरतं कमवतो का. सगळ्यात मेन पॉइंट हे आहेत. मुलाकडे किती पैसा आहे, किती गाड्या आहेत हे महत्वाचं नाही.